आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कोथिंबिरीच्या वड्याची आमटी. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. इथं मी घेतलेली आहे एक वाटी बारीकसर कट केलेली कोथिंबीर, सोबतच मी घेतलेला आहे अर्धी वाटी बेसन पीठ आणि सोबत मी इथं टाकत आहे दोन चमचे गव्हाचं पीठ. आता गव्हाचं पीठ याच्यात टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असलं तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. बिना गव्हाच्या पिठाची ही ही रेसिपी खूप भारी होते. तर आता आपण याच्यात थोडेसे मसाले टाकून घेणार आहोत. आता याच्यात मसाल्यामध्ये टाकून घेऊया आपण लाल तिखट, हळद पावडर आणि चवीनुसार मीठ आणि सोबतच टाकून घेऊया अर्धा चमचा जिरे, थोडासा ओवा, अर्ध्या चमच्यालाही कमी थोडासा ओवा हातावर क्रश करून घालायचा आहे. आणि सोबतच मी लसूण, अद्रक आणि कोथिंबीर उकळामध्ये कुटून घेतलेले आहे, त्याचे अर्धी अर्धा चमचा पेस्ट टाकून घेते. आता या सर्व जिन्नस हाताने छान कोथिंबीरसोबत मिक्स करून घ्यायच्या आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून जसं आपण चपातीला पीठ मळून घेतो त्या पद्धतीने याचं पीठ मळून घ्यायचं. तर इथं मी छान असा पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हा पिठाचा गोळा साईडला ठेवून घेऊ आणि भाजीची पुढची प्रोसेस करून घेऊयात. तर इथं मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. मिक्सरच्या भांड्यात आता आपण टाकून घेऊ बारीकसर कट केलेलं थोडंसं खोबरं, एक इंच अद्रक, अद्रकीचे छोटे तुकडे केले आहेत, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. थोडंसं पाणी टाकून या सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आहेत. तर एक कांदा मी भाजून देखील घेतला होता आणि इथं हे जी पेस्ट करून घेतलेली आहे. आता घेऊयात भाजीचा रस्सा बनवण्यासाठी. तर गॅसवर मी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आणि तेल गरम झालं की जी आप जो मसाला आपण वाटण तयार केलेलं होतं ते वाटण तेलात टाकायचं. मी आता ही आमटी काळ्या मसाल्याची बनवत आहे म्हणून मी इथं जिरे फोडणीला घालत नाही. तुमच्याकडं आमटीला जिरे टाकत असतील तर सगळ्यात अगोदर तुम्ही इथं फोडणीला जिरे टाकून घ्या आणि नंतरच जो मसाला आपण वाटून घेतलेला होता तो मसाला टाकून घ्या. आता ना जोपर्यंत हा मसाला तेल सेपरेट करत नाही तोपर्यंत गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि मसाला छान भाजून घ्यायचा. मसाल्याने तेल सेपरेट केलं की एक चमचा काळा तिखट, दीड चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला या पद्धतीचे मसाले टाकायचे आणि छान पेस्टसोबत मिक्स करून घ्यायचे. खूप वेळ मिक्स नाही करायचे, फक्त अर्धा मिनिट परतून घ्यायचे, नाहीतर मसाले पटकन करपतात आणि ती तोच वास भाजीला लागतो, म्हणून थोडंच मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच पाणी ॲड करून घ्यायचं. आता तुम्हाला भाजी किती बनवायची त्याच्या हिशोबाने इथं पाणी टाकून घ्या.
तर इथं मी मध्यम आकाराचे दोन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाणी टाकल्यानंतर आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. भाजीत आतापर्यंत थोडंही मीठ टाकलेलं नाही, म्हणून इथं आता आपण रशात चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आणि जोपर्यंत हा रसा उकळत आहे तोपर्यंत आता आपल्याला कोथिंबिरीचे कोथिंबिरीचं जे पीठ मळून ठेवलेलं आहे ना त्याच्या वड्या लाटून घ्यायच्या आहेत. तर त्याच्यासाठी आता मध्यम आकाराचा त्याचा एक उंडा तोडून घ्यायचा. तर इथं उंड्याची आपल्याला पातळसर अशी मध्यम आकाराची चपाती लाटून घ्यायची. जो आपण उंडा मळून घेतला होता ना त्याचे या पद्धतीचे दोन उंडे तोडून घेतलेले आहेत आणि त्या एका उंड्याची एक चपाती लाटून घ्यायची. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने लाटली आहे. आणि लाटून झाली की लगेचच जशी आपण शंकरपाळे कट करून घेतो त्या पद्धतीने याच्या इथं वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर ह्या वड्या शक्यतो पातळच करा. मी तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने चपाती पातळसर लाटली आहे. एवढीच पातळ लाटायची आणि आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर लहान मोठ्या चौकोनी पुन्हा तुम्हाला वाड्या वड्याचा आकार कसा हवा आहे तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं कट करून घेऊ शकता. आता नॉर्मली जसे आपण शंकरपाळे कट करतो त्याच पद्धतीने मी इथं ह्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त अशा कट देखील झालेल्या आहेत. आणि या कोथिंबिरीच्या वड्याची टेस्ट एकच नंबर येते. तर तुम्ही याच्या अशा या पद्धतीच्या वड्या करून डायरेक्ट तेलामध्ये देखील तळून घेऊ शकता. नाश्ता म्हणून देखील अशा वड्या खायला खूप भारी लागतात. एवढ्याच पातळसर कट करायच्या आणि तळून घ्यायच्या. तर आता या वड्या आपण आमटीमध्ये सोडून देऊया. जोपर्यंत आपण वड्या कट करत होतो तोपर्यंत आमटीला उकळी आलेली असती. तर आता वड्या टाकल्यानंतर गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि मिडियम गॅसवर तुम्हाला ही भाजी चांगली दहा पंधरा मिनिट शिजवून घ्यायची आहे. लो टू मिडियम गॅसवर हळूहळू वड्या आरामशीर शिजवून द्यायच्या. तर दहा पंधरा मिनिट तुम्ही वड्याची भाजी शिजवून घेतली की या पद्धतीने तुमची वड्याची भाजी शिजून तयार झालेली असेल. आणि परत पूर्ण गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर परत पाच मिनिट भाजी ठेवायची. या पद्धतीने तुम्ही वीस मिनिट ही भाजी शिजवायची. डायरेक्ट जर गॅस फुल करतान तर भाजी पटकन आटन आणि वड्या शिजायच्या नाही, म्हणून गॅस लो टू मिडियमच ठेवायचा आणि लो टू मिडियम गॅसवरच ही भाजी शिजून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे. आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि गरम गरम भाजी तुम्ही ही चपातीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता. आणि पर्सनली मी सांगते, ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खा खायला एकच नंबर लागते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा, बिलकुल विसरू नका.
आज मी तुमच्यासोबत अगदी पंधरा मिनिटात तयार होणारी मराठवाडा स्पेशल गावरान पद्धतीने बनवलेली बटाट्याची भाजी शेअर करणार आहे. जी भाजी नॉर्मली गावाकडे गावाकडचे माणसं बनवतात आणि माझ्या घरी, माझ्या मम्मीच्या घरी, माझ्या सासरच्या घरी ही भाजी हमेशा बनवली जाते. चला मग रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी इथं दीड चमचा नारळाचा खीस घेतलेला आहे, मार्केटवाला खीस आहे. सोबत एक चमचा मी धनाची पावडर, एक मोठा चमचा काळा तिखट, अर्धा चमचा मी इथं गरम मसाला घेतलेला आहे. तर आता कढाईमध्ये तेल छान गरम करून घेतलेलं आहे कडक, ज्याच्यामध्ये मोठा एक चमचा अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची आबडधोबड कुटलेली पेस्ट टाकली आहे आणि सोबत जे मसाले वगैरे घेतले होते ते तेलात टाकून घेतलेले आहेत. फक्त मिनिटभर मसाले तेलात मिक्स करून घ्यायचे आणि आपण जे बटाटे चिरून ठेवले होते ना ते बटाटे इथं टाकून घ्यायचे. मध्यम आकाराचे तीन बटाटे स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत आणि स्पेशली बटाट्याच्या साली काढलेल्या नाहीयेत. आमच्या गावाकडं भाजी बनवताना अशीच बनवली जाते, सालीसोबत बटाट्याची भाजी खायला भारी लागते. तर आता आपण छान मसाल्यासोबत बटाटे मिक्स करून घेऊया, फक्त मिनिट अर्धा मिनिट, नाहीतर मसाले खाली करपले जातात. बटाटे मिक्स करून घेतले की लगेचच आता आपण याच्यात पाणी ॲड करणार आहोत. भाजी तुम्हाला किती बनवायची आहे त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं पाणी ॲड करू शकता. तर आता आपण भाजीत पाणी टाकून घेऊया आणि पाणी टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचा आहे आणि भाजीची छान मध्यम गॅसवर एक उकळी काढायची आहे. जोपर्यंत भाजी उकळत आहे तोपर्यंत आपण शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. या भाजीला शेंगदाण्याचा कुट्टा मेन आहे. शेंगदाणे भाजून थोडासा लसूण घालून मिक्सरमध्ये बारीकसर शेंगदाण्याचा कुट्टा काढून घ्यायचा आणि चार पाच चमचे इथं भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट घालून टाकायचा. कूट टाकायचा चार पाच चमचे किंवा अर्धी वाटी तुम्ही मीडियम साईजचे कूट टाकू शकता. गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि चांगली दहा पंधरा मिनिट भाजी लो टू मिडियम गॅसवर शिजवायची. तर इथं मी पंधरा मिनिट लो टू मिडियम गॅसवर भाजी शिजवलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं ही भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी, चपाती कशासोबतही खा, एक नंबर खायला टेस्ट लागते. आज मी तुमच्यासोबत डाळ वांग्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर मी इथं घेतलेले आहेत पाच सात वांगी, गावरान वांगे आहेत. वांगे मध्यम आकाराच्या पीसेसमध्ये लांबसर कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला वांग आडवं कट करून घ्यायचं असेल तरी बी चालेल. तर इथं वांगे कट करून घेतल्यानंतर वांगे स्वच्छ तर इथं मी वांगे कट करून स्वच्छ दोन पाण्याने वांगे धुवून घेतलेले आहेत. वांगे चिरले की लगेचच पाणी वांग्यात टाकायचं, नाहीतर वांगी काळी पडतात. तर आता आपण घेऊयात भाजी फोडणीला घालायला. कढाईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की लगेचच इथं अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि सोबतच पाच सात लसणाच्या बारीकसर कट केलेल्या पाकळ्या. आता ह्या ही फोडणी छान लालसर रंगावर आली की लगेच मध्यम आकाराचे दोन बारीकसर कट केलेले कांदे टाकून छान दोन मिनिट परतून घ्यायचे. सोबतच जी वांगी आपण कट केलेली होती ती वांगी टाकून घ्यायची आणि दोन तीन मिनिट छान वांगी तेलामध्ये परतून घ्यायची. वांगी परतून झाली की लगेचच आता आपण याच्यात पावडर मसाले ॲड करणार आहोत. आता डाळ वांग बनवत आहोत तर साधे साधेच मसाले इथं आपल्याला टाकायचे आहेत. आणि डाळ वांग म्हटलं तर स्पेशल याच्यात आपल्याला डाळ ॲड करायची, ती म्हणजे इथं मी टाकणार आहे हरभऱ्याची डाळ. आणि जी हरभऱ्याची डाळ आपल्याला भाजीला वापरायची ती ना अर्धा घंटा तुम्हाला गरम पाण्यात भिजत ठेवायची. आणि इथं मी आता लाल मिरची पावडर, हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. आणि मी इथं अर्धा घंटा गरम पाण्यात डाळ हरभऱ्याची भिजवत भिजत ठेवलेली होती. चार चमचे हरभरा डाळ मी भिजत घातलेली होती, ती डाळ इथं टाकून घेतलेली आहे. मसाले बस वांग्यासंग मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच पाणी टाकायचं. खूप वेळेत खूप वेळ असे परतून घ्यायचे नाही, नाहीतर लगेचच करपट करपट भाजीला वास लागतो. पाणी टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि इथं अर्धी वाटी शेंगदाणे आणि थोड्याशा लसणाच्या पाकळ्या टाकून मिक्सरमध्ये फिरून घेतलं होतं. तर आता आपण दोन तीन चमचे भाजीमध्ये हा शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत. भाजी छान भाजीला छान उकळी फुटून द्यायची आणि नंतरच शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. आता गॅस पूर्ण लो टू मिडियम ठेवायचा आणि लो टू मिडियम गॅसवर आरामशीर भाजी दहा पंधरा मिनिट शिजून द्यायची, म्हणजे डाळ वगैरे त्यातली व्यवस्थित शिजते. आणि इथं तुमचं पंधरा मिनिटानंतर या पद्धतीने वांग्याची भाजी शिजलेली असेल. आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची. ही वांग्याची भाजी भाकरी, चपाती, भात तुम्हाला ज्याच्यासोबत खायची त्याच्यासोबत खाऊ शकता. खायला एकच नंबर लागते.
आज मी तुमच्यासोबत मस्त चमचमीत अशी वांग्या बटाट्याची भाजी शेअर करणार आहे. सकाळी संध्याकाळी स्वयंपाकामध्ये तुम्ही ही भाजी बनवू शकता. आधी अगदी साधी सिंपल रेसिपी आहे, पण खायला एक नंबरच लागते. तर इथं मध्यम आकाराचे तीन बटाटे आणि पावशेर वांगे घेतलेले आहेत, म्हणजे पावशेर वांगे आणि पावशेर बटाटे. तर मध्यम मध्यम पीसेसमध्ये इथं वांगे आणि बटाटे कट करून घेतलेले आहेत. आता वांगे बटाटे स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत.
कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त टाकू शकता. तेल छान कडक गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की लगेचच अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि मध्यम आकाराचे बारीकसर कट केलेले दोन कांदे टाकून घ्यायचे. आता मध्यम गॅसवर छान दोन तीन मिनिट कांदा परतून घ्यायचा. तुमच्याकडे टोमॅटो असेल तर या स्टेजला तुम्ही टोमॅटो देखील टाकू शकता. कांदा हलका परतून झाला की टोमॅटोही टाकला तरी चालेल. आता मी एक चमचाभर अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आज माझ्याकडे टोमॅटो नव्हता म्हणून भाजीत टोमॅटो टाकलेला नाही आहे. तर अद्रक लसणाची पेस्ट बी छान कांद्यासोबत मिनिट दोन मिनिट मी परतून घेतली. आता जे आपण का बटाटा आणि वांग धुवून ठेवलेलं होतं ते बटाटा वांगा टाकून घ्यायचा. आता नॉर्मल काय आपण ज्यावेळेस नॉर्मल सकाळी संध्याकाळी भाज्या बनवतो त्यावेळेस सिंपलच भाज्या असतात आणि ही लंच डिनरमध्ये तुम्ही इझिली भाजी बनवू शकता, कारण खूप सिंपल रेसिपी दाखवलेली आहे आणि माझ्या सर्वच रेसिप्या सिंपलच असतात ज्या तुम्ही सकाळ संध्याकाळ कधीही बनवू शकता. आणि स्पेसिफिक म्हणजे स्पेशली रेसिपी आपण दुसऱ्या असतात ज्या लईच आड्यापिड्याच्या असतात, <laughs> म्हणजेच खूप वेळ लागतो त्यांना बनवायला. त्यांनी नॉर्मली पाहुणे बिहुणे आले तर काही फंक्शन असलं तर बनवतो आणि स दररोजच्या नॉर्मल जीवनात आपल्या अशा साध्या भाज्या असतात. तर आता मी तेच ठरवलं की सिम्पल रेसिपी शेअर करायच्या, म्हणजे नॉर्मली तुम्हाला नॉर्मली सगळ्यांनाच आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण त्या बनवू शकतो किंवा सकाळ संध्याकाळ भाज्या स्वयंपाकामध्ये बनवू शकतो. आणि स्वयंपाक करताना दररोज पडलेला प्रश्न, आज भाजी काय करायची, तर त्याच्या हिशोबानेच मी आता आजकाल माझ्या चॅनलवर रेसिप्या टाकत असते. तर काय नाही, बटाटा आणि वांग मिक्स करून घेतल्यानंतर तिखट, मीठ, गरम मसाला, धना पावडर आणि हळद पावडर टाकून सर्व मसाले मिक्स करून घेतले आणि पाणी टाकून घेतलं. आता छान भाजीला उकळी येऊन द्यायची आहे. भाजी उकळायला सुरुवात झाली की आता आपल्याला याच्यात शेंगदाण्याचा कूट करून शेंगदाण्याचा कुट्टा टाकून घ्यायचा आहे. शेंगदाणे मस्त लालसर रंगावर भाजून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये बारीकसर फिरून घ्यायचे. तर या पद्धतीने पाच दोन तीन मिनिट छान भाजी उकळून द्यायची. आता गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅस करून छान चार पाच चमचे इथं शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आणि शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर परत गॅस पूर्ण लो टू मिडियम ठेवायचा आणि लो टू मिडियम गॅसवर छान सात आठ मिनिट भाजी शिजून घ्यायची. मस्त सरभरीत अशी वांग्या बटाट्याची भाजी तयार होते. खायला एक नंबर लागते आणि बनवायला तुम्ही तर पाहिलीच असन, खूप सोपी रेसिपी आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा, विसरू नका. परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.